गेली तीस वर्ष आटपाडी तालुका हा पाण्यासाठी संघर्ष करतोय. टेंभू योजनेचे पाणी येऊनही तालुक्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती. SANGLI च्या आटपाडीच्या माणगंगेच्या पूर्वेकडील गावांमध्ये सध्या पाण्याची भीषण परिस्थिती आहे. जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. सध्या टँकरची परिस्थिती आहे. आंबेवाडी, बोंबेवाडी, पिंपरी खुर्द, उंबरगाव, पुजारवाडी तसेच तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये असलेली गावे विभूतवाडी, कुरुंदवाडी, गुळेवाडी, पडळकरवाडी या गावांमध्ये सुद्धा पाण्याची भीषण परिस्थिती आहे. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्यांमध्ये या गावांना मंजुरी आलेली आहे, परंतु अद्याप कोणतेही काम या गावांमध्ये चालू नाही. गेली तीस वर्षे आटपाडी तालुका हा पाण्यासाठी संघर्ष करत आहे, पण तालुक्यात टेंभू योजनेचे पाणी येऊनही तालुक्यामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अजून किती दिवस या गावांना टँकरने पाणी पुरवणार असा सवाल केला जात आहे.
गेले तीस वर्ष झाले आटपाडी तालुका हा पाण्यासाठी संघर्ष करतोय आणि या आटपाडी तालुक्यातील काही भाग हा टेंभूच्या पाण्यापासून वंचित आहे. अ, पूर्वेकडला आणि पश्चिमेकडला भाग पूर्ण हा बारा गावांचा समावेश आहे. इबतवाडी असेल, राजेवाडी असेल, लिंगवरे असेल, पिंपरी बुद्रुक असेल, आंबेवाडी असेल, बोंबेवाडी असेल. या लोकांना आता सध्या फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये टँकरचं पाणी यांना चालू आहे आणि मे एप्रिल महिन्यात या लोकांनी काय करायचं? यांना जे शासनाने जे टेंभू सहाव्या टप्प्याची मंजुरी दिली आहे, ती तातडीनं काम लवकरात लवकर चालू करून या उर्वरित लोकांना, उर्वरित लोकांच्या गावांना पाणी लवकरात लवकर मिळावं हीच विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.